Good morning all of you. आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. नुकतीच अंगणवाडी भरती अमरावती जिल्हाकरिता अंगणवाडी सेविका आणि मदतनीसची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. या जाहिरातीमध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदाकरिता एकूण जागा किती असणार आहेत, पात्रता काय असणार आहे, अट काय असणार आहे, टर्म्स अँड कंडिशन आणि वयोमर्यादा, ज्या महिलांकरिता ही मेगा भरती महिला व बाल विकास विभागाअंतर्गत जाहीर झालेली आहे. याविषयी अमरावती विभागामध्ये 3 जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत. सुरुवातीला मी त्याची पूर्वकल्पना आपल्याला देतोय. अमरावती पूर्व, अमरावती पश्चिम आणि अमरावती उत्तर 3 जाहिराती आहेत. तुम्हाला डिटेलमध्ये तीनही जाहिरातीविषयी आपण माहिती सांगणार आहोत. जो क्रायटेरिया आहे, क्वालिफिकेशन असणार आहे ते सेमच असणार आहे. ओके, त्या अगोदर अकॅडमीमध्ये जे बॅच स्टार्ट झालेली आहे बघा, अंतर्गत आणि सरळ सेवा भरतीकरिता अंगणवाडी मुख्य सेविकेकरिता ICDS व संगणक विषयासहित ही बॅच तुम्हाला सर्व विषयासहित अवेलेबल असणार आहे. या बॅचचे जे वैशिष्ट्य आहे, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, त्यासोबत टॉपिक वाईज तुम्हाला MCQ घेतले जाणार आहे. टेस्ट सिरीज आणि ई-बुक नोट्स विद्यार्थ्यांना मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध होणार आहेत. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये, म्हणजेच तुम्ही जर लाईव्ह लेक्चरमध्ये जर काही कारणास्तव प्रेझेंट नसाल तर तुम्हाला रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये कितीही वेळा, अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकणार आहात. या बॅचची फी 3000 रुपये असणार आहे. याकरिता तुम्हाला 8010457760 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. ओके, जास्त वेळ न घेता जी महत्वाची अपडेट आलेली आहे, जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे अमरावती येथील, त्या संदर्भात आपण माहिती बघूया. आता बघा पुढील जे आहे बाल विकास प्रकल्प अधिकारी अमरावती शहर पूर्व विभागातील आहे, अमरावती पूर्व, गांधी चौक, अमरावती. ओके, त्यामध्ये बघा काय नमूद केलेलं आहे. महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय असे जे काही असेल तो 2 फेब्रुवारी 2023 आणि 3 जानेवारी 2025 नुसार एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत अंगणवाडी मदतनीसांचे रिक्त पदे सरळ नियुक्ती भरण्यासाठी पात्र महिला उमेदवाराकडून अर्ज वरील प्रमाणे नमूद पत्त्यावर मागणी करण्यात आलेली आहे. त्याकरिता तुम्हाला अंगणवाडी मदतनीस मानधनी पदाच्या सरळ नियुक्ती संदर्भात आवश्यक शैक्षणिक पात्रता, अटी व शर्ती खालील प्रमाणे नमूद केलेल्या आहेत. आपण बघूया काय काय त्यांनी दिलेलं आहे यामध्ये तपशील. शैक्षणिक पात्रता त्यांनी दिलेली आहे, किमान 12वी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. कोणत्याही शाखेतील तुमचं 12वी आर्ट, कॉमर्स आणि सायन्स तिन्हीपैकी कोणत्याही याचे उमेदवार 12वी उत्तीर्ण म्हणजे महिलांकरिताच्या जागा आहेत. वास्तव्याची अट बघा महत्वाचा आहे. उमेदवार हा स्थानिक प्रकल्पांतर्गत रहिवासी असावा, त्या जिल्ह्याचा स्थानिक रहिवासी बाबतचे शासनाने निश्चित केलेला पुरावा त्यासोबत जोडणे आवश्यक आहे. यामध्ये गॅस कार्ड, बँक पासबुक जाहिरातीच्या दिनांकास 1 महिन्या अगोदरचे, त्यानंतर घर टॅक्स पावती, electric bill, ration card, Aadhaar card त्यापैकी कोणतेही तुम्हाला एक असणे गरजेचं आहे. यामध्ये पदाचं जे स्वरूप आहे कामाचं, त्यामध्ये अंगणवाडी सेविकांना सहाय्य करणे, मदत करणे, दैनंदिन अंगणवाडी केंद्र उघडणे, अंगणवाडी स्वच्छता करणे, पिण्याचे पाणी भरणे, लाभार्थ्यांना अंगणवाडीत बोलवणे, अंगणवाडी सेविकांचे निर्देशानुसार काम पार पाडणे हे त्यांचं कामाचं स्वरूप आहे. आणि मानधन आणि एकत्रित मानधन शासन नियमाप्रमाणे निर्णयाप्रमाणे दिलं जाणार आहे. परत काय सांगितलंय, वयाची अट बघा, 6 फेब्रुवारी 2025 रोजी किमान 18 वर्ष व कमाल 35 वर्ष, म्हणजे 18 ते 35 वयोगटातील महिला उमेदवार याकरिता पात्र आहे त्या पदाकरिता. तसेच विधवा उमेदवाराकरिता महिलांकरिता कमाल 40 वर्ष राहील, म्हणजे त्यांना 5 वर्ष वयाची शिथिलता दिलेली आहे. यामध्ये पुढे नमूद केलेले लहान कुटुंब, लहान कुटुंबामध्ये उमेदवारात जास्तीत जास्त 2च ह्या अपत्य असणे गरजेचे आहे. 2 पेक्षा जर जास्त असेल तर त्यांना फॉर्म भरता येणार नाही. हे लहान कुटुंबाच्या प्रमाणपत्रामध्ये प्रत्येक सरकारी नोकरीकरिता हे कंपल्सरी असते. त्यानंतर भाषेचे ज्ञान, मराठी भाषा उमेदवाराचे 10वी मराठी भाषा विषयासह उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. त्यासाठी 10वी बोर्ड सर्टिफिकेट त्यांनी जाहीर करायचं आहे, म्हणजे किंवा आपण अपलोड करायचं आहे फॉर्म भरताना. त्यानंतर पुढे दिलेलं आहे बघा, मागासवर्ग प्रवर्ग अनुभव 2 वर्षाचा अनुभव असल्यास प्राधान्य दिलं जाणार आहे. कार्यालयीन यामध्ये परीक्षा वगैरे घेतली जाणार नाही. आपण अंगणवाडी सेविका अंगणवाडी मदतनीसचं निवड कशी केली जाते याचा तुम्हाला युट्यूबला व्हिडिओ कालच अपलोड केलेला आहे, तुम्ही बघू शकता. डिटेलमध्ये माहिती सांगितलेली आहे. अनुभवाचे 5 मार्क आहेत किंवा तुमच्याकडे जर ग्रॅज्युएशन झालं असेल तुम्हाला त्याचे 10 मार्क आहेत. टक्केवारीनुसार तुम्हाला 12वीला किती टक्के होते, 80% जर असतील तर त्याचे मार्क आहे. असे टक्केवारीनुसार डिस्ट्रीब्युशन करण्यात आलेलं आहे. जर अनुभव असेल त्याचे पण 5 मार्क आहेत. ओके, MSCIT certificate त्याचं पण तुम्हाला मार्क धरली जाणार आहेत. भरतीची पूर्ण कार्यवाही जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 90 दिवसात केली जाणार आहे, म्हणजे 90 दिवसामध्ये तुमची पूर्ण प्रोसिजर कंप्लीट होणार आहे. प्रतीक्षा यादी पण जाहीर केली जाणार आहे 30 दिवसामध्ये. त्यासोबत अर्जासोबत दिलेल्या विहित नमुन्यातच अर्ज करायचा आहे तुम्हाला. निवड प्रक्रिया कशी असणार आहे बघा, शैक्षणिक गुणपत्रिकेमध्ये मिळालेल्या गुणाच्या आधारे 80 गुण आणि अतिरिक्त 20 गुण हे शासन निर्णयाप्रमाणे देय आहेत, प्राप्त होणार आहेत. ओके, ही एक झाली तुमची अंगणवाडी मदतनीसची जी जागा आहे शेगाव गाडगेनगर. बघा कार्यक्षेत्र शेगाव 3, गाडगेनगरला 1 आहे, चिलीम छावणी, बिच्छू टेकडी, पेजूरपुरा, वरुडा, बडनेरा आहे, राजानगर आहे, नागपूर पट्टी, बडनेरा उर्दू भाषी, कैलासनगर आहे, यशोदानगर, महादेव खोरी आहे, त्यानंतर काशीराम मचाळ आहे, निर्मला कॉलनी, असे एकूण 15 पदे भरली जाणार आहेत. अल्पसंख्याक पदांची संख्या कमी जास्त होण्याची शक्यता आहे. भरती प्रक्रिया कुठल्याही टप्प्यावर रद्द करण्याचे अधिकार महिला बाल विकास कार्यालयात प्रदान करण्यात आलेले आहेत. ओके, ही झाली कोणती जाहिरात, अमरावती पूर्व. त्यानंतर तुम्हाला पुढचा जो व्हिडिओ आहे, जी जागा निघालेली आहे अमरावती शहरामधीलच, त्या संदर्भात पण माहिती सांगूया. म्हणजे वेगवेगळ्या विभागामध्ये जर तुम्ही राहत असाल तर तुम्हाला त्या ठिकाणचा फॉर्म भरता येणार आहे.
अमरावती पूर्व झालेला आहे. बाल विकास प्रकल्प नागरी अमरावती उत्तर या विभागामध्ये आपण बघणार आहोत. तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, कारण तुम्ही जर अमरावतीचे असाल तर तुम्हाला या व्हिडिओचा नक्कीच फायदा होणार आहे. जागा वगैरे डिटेलमध्ये तुम्हाला कळणार आहेत, कोण फॉर्म भरू शकतो त्या संदर्भात पण ही माहिती. आता वरचं काय वाचणार नाही. अंगणवाडी मदतनीस आहे, उत्तर लहान कुटुंब वगैरे आपण पूर्ण क्रायटेरिया पाहिलेला आहे. मेन ज्या जागा आहेत त्या बघूया आपण कुठल्या दिलेल्या आहेत त्यांनी. जे कागदपत्राचा तुम्हाला व्हिडिओ एक बनवून दिला जाईल, अपलोड केला जाईल, नेमके कागदपत्र कोणकोणते लागतात. अमरावती उत्तर यामध्ये बघा कुठलचा कार्यालयीन पत्ता, बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी अमरावती उत्तर, शिवविलास ई काळे यांची इमारत, रुक्मिणीनगर, अमरावती रोड, देवळाई, परतवाडा तहसील, अचलपूर, जिल्हा अमरावती, अचलपूर आणि जिल्हा अमरावती. यामध्ये तुम्हाला 13/2/2025, 13 फेब्रुवारी 2025 ते 24 फेब्रुवारी 2025 या कार्यालयीन दिवशी वेळ सकाळी 12 ते 5. अधिक माहितीसाठी खालील कार्यालयात संपर्क साधायचा आहे, जो तुम्हाला पत्ता दिलेला आहे. यामध्ये नागरी प्रकल्प कुठे कुठे येतात बघा. एकात्मिक बाल विकास सेवा अंतर्गत नगर परिषद अचलपूर, दर्यापूर, अंजनगाव, सुर्जी, धारणी अंगणवाडी मदतनीस या क्षेत्राकरिता, नागरी क्षेत्राकरिता ही पदं भरली जाणार आहेत. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे अचलपूर नगर परिषद 13 आहेत, परतवाडा नगर परिषद 2, अंजनगाव सुर्जी नगर परिषद अल्पसंख्याक महिला 9 जागा आहेत, दर्यापूर अल्पसंख्याक महिला 2 जागा आणि धारणी नगर परिषद क्षेत्रामध्ये अल्पसंख्याक महिला 1 जागा आहे. ओके, तुम्हाला अंगणवाडी सेविकेचे पण पद यामध्ये भरली जाणार आहेत. अंजनगाव सुर्जी नगर परिषद क्षेत्रामधील 1 जागा अंगणवाडी सेविकेची पण असणार आहे. ओके, ही झाली अमरावती उत्तर. त्यानंतर तुम्हाला नमूद करूया आपण पूर्व झालेली आहे. त्यानंतर पुढच्या अमरावती विभागामध्ये 3 जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत मदतनीस आणि सेविका करिता. ठीक आहे, उत्तर झालंय, त्यानंतर पूर्व झालं होतं आणि राहिलंय तो दक्षिण पण आहे अजून. पश्चिम बघूया, अमरावती पश्चिम मध्ये इथेच नमूद करूया तुम्हाला कुठं कुठं जागा आहेत त्याच्या. हंसार नगर एक आहे, उर्दू भाषिक, हबीबनगर, ओसर कॉलनी, गुलिस्ता नगर आहे, सिद्धार्थ नगर, गवळीपुरा, वल्लभनगर, माडा, ह्या सगळ्या पीडीएफ तुम्हाला Telegram ग्रुपला, आपल्या जो Telegram ग्रुप आहे OOAcademy Pune या नावाचा Telegram ग्रुप आहे, ते तुम्हाला जॉईन करायचं आहे. तुम्हाला डिटेल अपडेट लिंक पण दिलेली आहे, त्यावरती उपलब्ध असणार आहे. ओके, त्यानंतर अकॅडमीमध्ये रेग्युलर बॅच अंगणवाडी सेविका मदतनीस करिता, अंगणवाडी सुपरवायझर मुख्य अंतर्गत आणि सरळ सेवा भरती करिता जे 128 पदे आणि 272 पदाची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे आणि जी सध्या परीक्षा चालू आहे 102 पदाकरिता, त्याकरिता बॅच स्टार्ट झालेली आहे. याकरिता तुम्हाला 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, व्हिडिओ आपल्याला संपूर्ण माहिती दिलेली आहे.
आवडली असेल नक्कीच लाईक करायचा आहे व्हिडिओला. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये.